आज आपण मालवणी पद्धतीने चिकन बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे एक चमचा तेल टाकून घेतलं आणि त्याच्यामध्ये आपण कांदा बारीक चिरून घालायचा आहे. कांदा आपला परतून झाला की आपण त्याच्यामध्ये टॅमॅटो, कढीपत्ता घालायचा. त्यानंतर आपण घालणार आहोत हा चिकन मसाला आणि हे आपण चिकन परतून घेणार आहोत. आता इथे मी घालते आहे कांदा खोबऱ्याची चटणी. तर हे कांदा खोबरं मी भाजून घेतलं आहे आणि त्यामध्ये मी मालवणी मसाला पण घातलेला आहे आणि ही चटणी वाटून घेतली. आता आपण ही चटणी त्याच्यामध्ये मिक्स करायची आहे, व्यवस्थित अशी मिक्स करायची, सर्व पिसांना ही चटणी लागली पाहिजे. आता मी इथे एक झाकण ठेवलं आणि त्याच्यावरती गरम पाणी करायला ठेवलं आहे, कारण हे पाणी आपण त्या चिकनमध्ये मिक्स करायचं आहे. गरम पाणी घातल्यामुळे आपलं चिकन लवकर शिजतं. तुम्ही पाहू शकता, हे बघा, मी गरम पाणी टाकल्यामुळे लगेच चिकनला उकळी यायला लागली आहे. पण आता आपण याच्यामध्ये पाणी मिक्स करायचं आहे. तर मी आता हे जे आपण चटणी वाटलेलं मिक्सरचं भांडं आहे ते धुवून ते घालणार पाणी आहे. या मी थोडंसंच घालायचं आहे, जास्त चिकन पातळ ठेवायचं नाही आहे. तर आपण हे चिकन घट्ट बनवणार आहोत. आता हे बघा, आता मी जरी मी मिक्सरचं भांडं धुवून पाणी घातलं तरी पण आपल्या चिकनला उकळी येते. आता मी इथे पाच मिनटं फक्त झाकण ठेवणार आहे चिकनवरती. आता मी इथे हे झाकण काढलं आणि त्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर घालून घेतली आहे. आता आपलं हे चिकन ना तयार झालं आहे. तुम्हाला मी हे बघा काढून दाखवते कशा पद्धतीने आपलं चिकन तयार झालं आहे. आता आपण हे चिकन एका डिशमध्ये काढून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता, बघा किती सुंदर असं आपलं चिकन झालेलं आहे. हे चिकन हे मालवणी पद्धतीने आहे, त्याच्यामुळे आपण त्याच्यामध्ये कांदा खोबरा घालतो आणि मालवणी पद्धतीने करायचं म्हटल्यावरती कांदा खोबरा जास्त घालावा लागतो. कांदा खोबरा कसा भाजायचं, काय करायचं हे मी तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. हे बघा, आता आपलं हे चिकन एका डिशमध्ये काढून झालं आहे. आता वरून आपण थोडीशी कोथिंबीर घालायची. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती तुम्ही कमेंट करून सांगा आणि आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.